जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष वाढीसाठी एक दिलाने काम करून परत काँग्रेसचा बालेकिल्ला बनवू - राजेश नाईक. सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस व काँग्रेस सेवा दलाच्या वतीने महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री व भारताचे उपपंतप्रधान स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले. प्रारंभी जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष सौ मालनताई मोहिते व महानगरपालिकेचे माजी सभापती राजेश नाईक यांच्या हस्ते यशवंतरावजी चव्हाण यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. यावेळी बोलताना राजेश नाईक यांनी स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये दिलेले योगदान तसेच महाराष्ट्र व देशाच्या राजकारणामध्ये गोरगरीब जनतेसाठी, शेतकरी, कामगार यांच्यासाठी पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून जीवनमान उंचवण्याचे काम केले आहे. स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी सांगली जिल्ह्याच्या काँग्रेस पक्ष वाढीसाठी केलेल्या कार्याच्या स्मृतीला उजाळा देऊन आपण सर्वांनी पक्ष वाढीसाठी एक दिलाने काम करून काँग्रेसचा बालेकिल्ला परत घडवूया. यावेळी सौ मालनताई मोहिते यांनी आपल्या मनोगतामध्ये स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या कर्मभूमीमधून जिल्हा परिषद सदस्य निवडून गेले याचा मला सार्थ अभिमान आहे. त्यांनी केलेल्या कामामुळे कोयना उजनी धरणाच्या निर्मितीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये सुधारणा झाल्या. तसेच शेतीपूरक उद्योगधंदे निर्माण करून तसेच पंचायत राज्य त्रिसूत्री कार्यक्रम राबवून सत्तेचे विकेंद्रीकरण केले. त्यामुळे आमच्यासारख्या कित्येक लोकांना संधी मिळाली. यावेळी प्रदेश संघटक पैगंबर शेख, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. स्वागत व प्रास्ताविक विश्वास यादव यांनी केले व शेवटी आभार मौलाली वंटमोरे यांनी मानले. यावेळी जिल्हा सचिव सचिन चव्हाण, सुनील भिसे, राजेंद्र कांबळे, सचिन पाटील, गुलाबराव भोसले, धोंडीनाथ कोष्टी, माजी सभापती सदाशिव खाडे, नामदेव पठाडे, विठ्ठलराव काळे, सुरेश गायकवाड, युनुस जमादार, जन्नत नायकवडी, शमशाद नायकवडी, मीना शिंदे, प्रमोद आवळे, हनुमंत यादव, आप्पा पाटणकर इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते.
अध्यक्षा, आमच्या मार्गदर्शक मालनताई मोहिते.
एवढं कार्य त्यांचं महान आहे. भारत देशाच्या संरक्षण मंत्री पदाची धुरा साहेबांनी सांभाळली आणि त्यानंतर द्विभाषिक महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांनी हे पद भूषवलं. म्हणून आम्ही म्हणतो महाराष्ट्राचे शिल्पकार, ज्यांनी महाराष्ट्र घडवला, महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून आम्ही यशवंतराव चव्हाण साहेबांच्याकडे पाहतो. त्यांचे विचार आजही तळागाळामध्ये जिवंत असलेले आपल्याला दिसून येतात. कराड या ठिकाणी असलेल्या प्रीती संगमावरती आज त्यांच्या या पुण्यतिथीनिमित्त राजकीय नेत्यांच्या उपस्थितीमध्ये.
ही खरोखरच अतिशय चांगली गोष्ट आहे, परंतु सगळ्यांनीच आलं पाहिजे, सगळे येत नाही ही मोठी खंत आहे. चव्हाण साहेबांच्या ह्याला तरी सगळ्यांनी आलं पाहिजे होतं, परंतु असं आपण एवढे आहात हे काही कमी नाही आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी आभार मानून थांबते. जय जय महाराष्ट्र.
जमलेले आमच्या भगिनी मोहितेताई, सेवादलाचे अध्यक्ष व उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, यशवंतराव चव्हाण यांचं कार्य सांगण्याएवढं आपण इथं कोणीच मोठं नाही, पण त्यांची स्मृती जागी राहावी म्हणून आपण सर्वजण एकमेकाशी आचार विचार देवाणघेवाणीच्या माध्यमातून एक त्यांच्या स्मृतीला उजाळा मिळण्यासाठी आपण एकत्र जमतोय. त्यानिमित्ताने त्यांनी केलेलं कार्य महाराष्ट्राची जडणघडण, फार काय मोठं बोलण्याचं काय नाही, महाराष्ट्र देशासाठी धावून जाणारा सह्याद्रीचा पर्वत हिमालयाच्या मदतीला गेला म्हणून असं ख्याती असणारा माणूस. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्या महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर कोयनासारखा मोठा डॅम त्यांनी उभा करून आपला भाग सुजलाम सुफलाम, आज जे कारखाने, शिक्षण संस्था, बाकीचे वेगवेगळे जे सूतगिरण्या वगैरे उभारले आहेत ते फक्त यशवंतराव चव्हाणांची पुण्याई आहे असं म्हणलं तर वावगं होणार नाही. कारण त्यांच्या धोरणामुळे पाणी आणावं पाणी जिवळा, वसंतदादा यशवंतराव चव्हाण हे थोर व्यक्तिमत्व होतं. त्या लोकांनी जिथं कुसळं उगवत नव्हतं तिथं आज ऊस मोठ्या प्रमाणात उगवून फार मोठी क्रांती, हरित क्रांती शेतकऱ्यांच्या जीवनात मोठी प्रगती केलेली आहे. आणि अशा नेत्याला आपण सर्वजण इथं अभिनंदन करण्यासाठी जमल्याबद्दल आपण आपल्या सर्वांचं मी आभार मानतो आणि त्यांची स्मृती अशीच जपत राहूया एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.